नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट वनमधील lesson one point three three the wild boar and the Fox हा लेसन बघणार आहोत. म्हणजे एक रानडुक्कर आणि कोल्हा या दोघांच्या मधील हा संवाद आहे. कशा प्रकारे कोल्हा रानडुकराला सतावतो आणि रानडुक्कर कुठल्या प्रकारे या कथेचा बोध आपल्याला देतो हे या कथेतून आपल्याला अगदी सहज, सोप्या आणि मोजक्या भाषेत समजणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, लेसन आपण लवकरच सुरू करतोय. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. One day a wild boar was sharpening his tusk against the bark of a tree. एके दिवशी रानडुक्कर आपले सुळे, टस्क म्हणजे सुळे दात, काय करत होता तर झाडाच्या सालीवर शार्प म्हणजे धारदार असे करत होता. He was doing it a very carefully. आणि तो हे काम अतिशय काळजीपूर्वक करत होता. There lived a fox in the same forest. He was always looking for a chance to make fun of other animals in the forest. आणि त्याच जंगलामध्ये एक कोल्हा राहत होता. तो सतत नेहमी कुठल्या ना कुठल्या तरी प्राण्याला सतवण्याचा चान्स, संधी हुडकत होता. When he saw the wild boar, he decided to tease him. He began to walk around the trees, looking left and right and up and down. त्याने काय केलं, त्याला तो रानडुक्कर दिसला आणि ठरवलं त्याने, डिसाईड केलं की आता याला चिडवायचं, याची चेष्टा करायची, याची मस्करी करायची, याच्या कामामधून याचं लक्ष आपल्याला वधवून घ्यायचं आहे. आणि त्याने सुरुवात केली. इकडे बघतो, डावीकडे बघतो, उजवीकडे बघतो, वर खाली बघतो, झाडाला चकरा मारतोय. He also began to act as if he was really scared. आणि त्याने एवढं म्हणजे अशा पद्धतीने स्वतःला फील करून दाखवलं की तो खरंच खूप घाबरलेला आहे. But the boar did not pay any attention to him. पण रानडुकराने त्या कोल्ह्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. He kept right on with his work. आणि त्याने त्याच्या कामावर फोकस केलं. तो एक मन लावून त्याचे सुळे जे आहेत तो कार करण्यासाठी, धारदार करण्यासाठी कामामध्ये मग्न होता. At last the fox said with a grin, "Why are you doing that?" शेवटी कंटाळून आता कोल्हाच म्हणतोय की काय रे, काय करतोयस तू हे? I tried very hard, but I did not see any hidden enemy or danger.
तो काय म्हणतो, मी सगळीकडे बघितलंय, तू जो प्रयत्न करतोयस, पण मला आत्ता सध्या इथं कोणीही शत्रू किंवा कुठलीही भीती किंवा कुठलंही संकट जवळ आहे असं वाटत नाही. ट्रू, बरोबर आहे, रिप्लायड the boar. काय म्हणतो रानडुक्कर की अरे बरोबर आहे तुझं. Just now there may not be any danger. आता सध्या इथं कुठलंही टेन्शन किंवा कुठलंही संकट आपल्यासमोर नाही आहे. But way but when it really comes, there won't be any time to sharpen my tusk. तो काय म्हणतो, पण कुठल्या वेळेला खरोखरच एखादं संकट आलं तर त्यावेळेला माझ्याकडे वेळ नसणार आहे माझे सुळे कार करण्यासाठी किंवा धारदार करण्यासाठी. My weapons have to be ready for us then. आणि आपण प्रत्येक वेळेला कसं असायला पाहिजे? तयारीत असायला पाहिजे. If I am not ready, I will have to suffer. आणि त्यावेळेला मी जर आता शार्पन केले नाही तर मला त्यावेळेला अजिबात वेळ मिळणार नाही आणि कुठल्याही वेळेला शेवटपर्यंत आपण थांबायचं नसतं. This story tell us that is it is a best to be prepared. Don't leave things to be done at the last minute. म्हणजे या कथेचा बोध असा आहे की आपल्याला आपल्याला या कथेतून असं सांगायचं आहे की कुठल्याही गोष्टीचा शेवटपर्यंत, म्हणजे त्या गोष्टीचा शेवट येईपर्यंत वाट बघायची नाही नाही तर आपण नेहमी आपल्या तयारीत असायला पाहिजे. अशा प्रकारे The Wild Boar and the Fox हा अतिशय सुंदर लेसन आपल्यासमोर या पाठामध्ये आलेला आहे. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.